कवठेगुलंद येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम रखडले. कवठेगुलंद येथे 7 गावातील नागरिकांच्या सोयीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झाले आहे. मात्र जिल्हा परिषद निवडणुकीच्या पूर्वी उद्घाटन झालेल्या या आरोग्य केंद्राचे बांधकाम सुरू होण्याआधीच रखडले आहे. कवठेगुलंदसह आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांच्या आरोग्यविषयक सुविधेसाठी ग्रामीण रुग्णालयाची मागणी होती. मात्र ग्रामीण रुग्णालय मंजूर झाले नाही, त्याऐवजी प्राथमिक आरोग्य केंद्राची सुविधा येथे देण्यात येणार आहे. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धैर्यशील माने यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले होते. तर यातील तांत्रिक बाबींची पूर्तता माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुनंदा दानोळे यांनी केले. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी या आरोग्य केंद्राचा पायाखुदाई समारंभ धूमधडाक्यात करण्यात आला होता. मात्र पायाखुदाईनंतर हे काम गेल्या 6 महिन्यांपासून रखडले आहे. बांधकामासाठी आणून टाकलेल्या सळ्यांवर वेली वाढल्या आहेत. हे काम असेच रखडणार काय? लोकप्रतिनिधी प्रयत्न करणार की नाही, असा संताप नागरिक व्यक्त करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कवठेगुलंदहून सुनील संकपाळ.